पालघरलोकसभा मतदारसंघामधून आजपर्यंत एकूण अकरा उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. महायुतीने मात्र आतापर्यंत अर्ज दाखल केलेला नाही. उद्या अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे आणि उद्याच भाजप शक्ती प्रदर्शन करून इथे उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. डॉक्टर हेमंत सवरा व विलास तरे ही दोन नावं चर्चेत आहेत. या दोघांपैकी एकाला तिकीट दिलं जाईल असं सांगितलं जात आहे. विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता मात्र भाजपने कट केलेला आहे. शिवसेनेकडनं भाजपकडे ही जागा घेतल्यानंतर राजेंद्र गावित यांना तिकीट नाकारल्याचं दिसतंय आणि त्या जागेवर भाजपचेच उमेदवारांपैकी एकाचा अर्ज हा शेवटपर्यंत राहणार आहे आणि त्याच्यामुळं महायुती विरुद्ध बहुजन विकास आघाडी विरुद्ध महाविकास आघाडी अशी तिरंगी लढत या मतदारसंघात होणार आहे. राजेंद्र गावित यांना तिकीट नाकारल्याने त्यांची नाराजी आता नेमकी कोणाला होते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आजपर्यंत जे अकरा उमेदवार जाहीर झालेले आहेत त्यांची नावं पुढील प्रमाणे. पहिलं नाव आहे बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील, दुसरं नाव आहे बहुजन मुक्ती पार्टीच्या मीना भड, तिसरं नाव आहे वंचित बहुजन आघाडीच्या विजया म्हात्रे, चौथं नाव शिवसेनेच्या भारती कांबळी, उद्धव सेनेच्या त्या भारती कांबळी या रिंगणामध्ये आहेत. बहुजन समाज पार्टीचे भरत वनगा, जिजाऊ विकास पार्टीने दोन उमेदवार उभे केलेले आहेत, त्याच्यापैकी कल्पेश भावर आणि वासंती झोप या दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. मार्क्सवादी लेलन पार्टीचे राहुल मेळा, भारत आदिवासी पार्टीचे मोहन गुहे आणि दोन उमेदवार अपक्ष आहेत, एक दिनकर वाडान आणि सुरेश जाधव. या अकरा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत आणि उद्या शेवटचा दिवस आहे. तीन मे रोजी नेमके किती अर्ज भरले जातात आणि त्याच्यानंतर सहा तारखेला किती अर्ज काढून घेतले जातात यावर पालघरलोकसभा मतदारसंघातील निवडणूक रंगणार आहे.